सजा माफी नावाची काहीतरी तुम्ही बोललात, तर ते जरा थोडं डिटेलमध्ये सांगाल का की सजा माफी म्हणजे काय? आणि तुम्ही बोलताना बोललात की कैद्यांचं पण प्रमोशन होतं, त्याच्या हाताला बँड वेगळ्या कलरचा येतो, टोपी वेगळ्या कलरची येते, तर हा काय आहे हे एक्झॅक्टली?
सांगतो. तुम्ही असं गृहीत धरा की मला शंभर दिवसाची शिक्षा लागली.
बर.
शिक्षा लागलेल्या कैद्याला
हम्म
साधारणपणे जेल नियमानुसार दर महिन्याला सात दिवसाची माफी मिळते.
हम्म
म्हणजे मी तीस दिवस जर शिक्षा भोगली तर ती सदतीस दिवस मानण्यात येते.
हम्म बर. हम्म हम्म
असं करत करत म्हणजे साधारणपणे दर महिन्याला सात दिवस या हिशोबाने सांगायचं झालं तर तीन चतुर्थांश शिक्षा भोगली, म्हणजे अगदीच तेवढं गणित होत नाही, थोडंसं मॅथमॅटिक्स वेगळं होतं, तर म्हणजे साडेसात वर्ष शिक्षा भोगली तर दहा वर्ष भोगली असं जेल नियमाप्रमाणे म्हणतात.
हम्म हम्म हा, मोठा मोठा हे हे बर बर.
हे का दिलंय?
हम्म
कारण शिक्षेला माफी देणं ही एक त्याला एक इन्सेंटिव्ह आहे, एक गाजर आहे, तू चांगलं वागावं.
हम्म बर.
कारण जेलचा पर्पज काय आहे?
हम्म बरोबर.
सुधारणा आणि पुनर्वसन. तर सुधारणा घडून आणण्यासाठी आम्ही त्याला माफी देतो. तो माहिती का जेलमध्ये किती प्रकारच्या गोष्टीसाठी माफी मिळते?
बर. नाही, कल्पनाच नाही साहेब.
एखाद्या अशिक्षित कैद्याला शिक्षित केलं तर जेलमध्ये माफीची तरतूद आहे.
कोण कोणाला माफी मिळते? मी केलंय,
ज्यांनी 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 शिक्षित केलं मी म्हणून तुम्हाला माफी मिळेल.
मी तुम्हाला शिक्षित केलं म्हणून मला माफी मिळते.
करेक्ट. एखाद्या कैद्यानी साप पकडला तर त्याला माफी मिळण्याची तरतूद आहे. म्हणजे जेलमध्ये एक गव्हाणे बाबा माझे परिचित आहेत, त्यांना साप चावला होता.
हम्म
कुठं? विसापूरच्या जेलमध्ये नाग चावला होता.
बर बर.
त्यांना विसापूरच्या जंगला जेलमधून अहमदनगरला आणेपर्यंत त्यांचा जीव कासावीस झाला होता.
हम्म
अनेक दिवस ते कोम्यामध्ये होते.
हम्म
त्यांचा जीव वाचला.
बर.
आमच्यावर गप्पा मारतात छानपैकी.
हम्म हम्म
तगडा माणूस आहे, तब्येत छान होती म्हणून टिकले.
हम्म
परंतु अशा घटना घडतात जेलमध्ये, म्हणजे विशेषतः येरवडा जेलमध्ये कमी असतील, पण तुम्ही आटपाडीला गेलात, आटपाडीला एक ओपन जेल आहे जे त्या काळातल्या महाराजा पंतप्रतिनिधींनी, औंधच्या राजांनी बांधून घेतलं होतं.
बर. हम्म हम्म हम्म
ज्या ओपन जेलच्या कन्सेप्टवरच व्ही शांताराम यांना दो बा आखे बारा हात, तर दो आखे बारा हात चित्रपटामधला जो जेलर होता, खरा जेलर, ज्या ज्याला बघून शांतारामाने जो चित्रपट बनवला, ते जेलर आटपाडी ओपन जेलचे जेलर होते.
हम्म दो दो आके बारा हात. हम्म बर.
तर त्यामुळे अशा ठिकाणी साप चावल्याच्या घटना घडतात.
हम्म
त्यामुळे साप चावला तर माफी मिळते. एखाद्या कैद्याला आत्महत्येपासून परावृत्त केलं तरी माफीची तरतूद आहे.
हम्म बर बर.
तसं जर एखादा कैदी सिनियर झाला तर असं करत सात दिवस दर महिन्याला, असं करत चारशे दिवसाची माफी पूर्ण झाली.
हम्म हम्म
साधारण त्याला पाच वर्ष लागतात.
पाच वर्ष तो आतमध्ये राहिलाय, शिक्षा लागलेला कैदी.
राहिला शिक्षा लागलेला कैदी म्हणून असेल
हा.
हां.
त्यात अंडर ट्रायलचा पिरियड पकडला जात नाही, ही समस्या आहे, ते आपण नंतर त्या त्याच्यावर वेगळं मंथन जरुरी आहे प्रशासनामध्ये.
बर. नक्कीच नक्कीच.
पण शिक्षेचा जो कालावधी चारशे दिवसाची जर माफी पूर्ण झाली तर याचा अर्थ असा की चारशे दिवस तू कन्सिस्टंटली चांगला वागलास.
हम्म. चांगलं काम केलंयस.
हां, कारण माफी कधी मागे घेता येते माहिती आहे का तुम्हाला?
मागे घेता येते.
हां, म्हणजे समजा चारशे दिवसाची एखादी माफी पूर्ण झाली असेल आणि नंतर तो गांजा फुकताना सापडला तर चारशे चारशे दिवसाची माफी काढून टाकता येते, पुन्हा येरे माझ्या मागल्या.
हम्म. हम्म. ओ.
आणि त्यामुळे माणूस कायम दबावाखाली राहतो की शिक्षा लागलेला कैदी स्वतःसारखा सरळ असतो, अंडर ट्रायल नुसतं बोंबलत फिरतो.
हम्म. हम्म. हम्म.
शिक्षा लागलेला कैदी कधीच नाही वाकडं तिकडं वागत, त्याला माहिती एक एक दिवस जेलमध्ये काढणं अवघड.
एक एक दिवस इम्पॉर्टंट आहे माझ्यासाठी.
त्यामुळे चारशे दिवस is equal is more than one year, बरोबर आहे.
हो हो.
साडेपाचशे दिवस म्हणजे जवळजवळ दीड वर्ष, पावणे दोन वर्ष.
हम्म. हम्म.
तर मग त्यामुळे साडेपाच जेव्हा चार सात चारशे दिवसाची माफी पूर्ण झाली याचा अर्थ माणूस चांगला आहे.
हम्म. हम्म.
मग त्याचा सन्मान म्हणून आम्ही त्याला एक वॉचमन, मराठीमध्ये त्याला रात्र पहारेकरी असं म्हणतात, हां, पण त्याला कुठली कामं दिली जातात, दिवसातली कामं दिली जातात, असं काय रात्रीच कामं देत असं नाही, पण ते ते सन्मानाचं पद आहे.
बर. हम्म. अच्छा, ओके. हम्म.
आणि त्याला वॉचमनला दिवसातून आठ, महिन्यातून आठ दिवसाची माफी मिळते, एक दिवस एक्स्ट्रा मिळतो. तसं वर्षातून बारा दिवस वॉचमनला देत असाल तर मी त्याच्या प वरचं पद म्हणलं वॉर्डनचं पद, त्याला साडेपाचशे दिवसाची माफी पूर्ण झाल्यानंतर तुला वॉर्डन म्हणतो.
हम्म. हम्म.
त्याला जसं वॉचमनला बारा दिवस एक्स्ट्रा देतो आपण माफी, वॉर्डनला चोवीस दिवस देतो, म्हणजे महिन्याचे नऊ दिवस माफी झाली त्याला.
वर्षाला बारा दिवस. डबल झाले म्हणजे. ओके.
असं ह्याच्या पुढची एक स्टेज आहे की जेव्हा वॉर्डन होतो, कधी कधी वॉचमन लेवललाही प्रमोशन होऊ शकतं.
बर.
आजकाल काय झालं, मी तुम्हाला आटपाडीचं खुलं कारागृह म्हणलं, तशी महाराष्ट्रात पाच सहा खुली कारागृह आहेत.
हम्म. हम्म.
म्हणजे पैठणचं खुलं खुलं कारागृह आहे, विसापूरला खुलं कारागृह आहे, किंवा येरवडा खुलं कारागृह आहे महाराष्ट्रातलं.
हम्म. हम्म.
तर या खुल्या कारागृहांमध्ये शिक्षा लागलेले ते कैदी जातात की ज्यांच्याबद्दल प्रशासनाला खात्री आहे की हा माणूस चांगला आहे.
हम्म. हम्म. बर.
सकाळी सहा ते संध्याकाळी सहा त्याला ओपनिंग आहे.
हां.
त्या कालावधीत त्याला त्या जेलच्या व्यवस्थेप्रमाणे त्याला बाहेरही जाता येतं.
हम्म.
मी तुम्हाला म्हणजे तुम्ही येरवडा जेलमध्ये जर गेलात तर येरवडा जेलमध्ये एक वॉशिंग सेंटर जिथं बाहेरच्या गाड्या स्वच्छ केल्या जातात, त्या वॉशिंग सेंटरवर शिक्षा लागलेले कैदी काम करतात.
हम्म. हम्म. बर. बर. पण ते जेलच्या बाहेर आहे.
जेलच्या बाहेर आहे आणि तो निवांत फिरतो.
बर.
तुम्ही आता येरवडा जेलमध्ये गेलात ना, तिथे जेलच्या बाहेर काही रस्त्यावर साफसफाई करणारे कैदी दिसतील, ते शिक्षा लागलेले कैदी आहेत.
हां. पण आम्हाला कळतं का हे कैदी आहेत म्हणून?
हा प्रश्न, कैदी पोशाख घातला की तरी, त्यामुळे तो तिथं आहे त्याला बा त्यामुळं ओपन जेलच्या कायद्याचं वैशिष्ट्य सांगतो तुम्हाला, दर बारा महिन्याला त्याला तेरा महिन्याची माफी मिळते,
ओके. ओके. हम्म. हम्म. बारा महिन्याला तेरा महिन्याची माफी मिळते.
तेरा महिने. त्यामुळे एक वर्ष जर ओपन जेलमध्ये काढलं तर त्यांनी दोन वर्ष एक महिना काढला समजलं.
<coughs> ओ ओ ओ. पण सगळेच जण त्या ओपन जेलमध्ये नाही जाऊ शकत ना?
करेक्ट. कारण असं आहे की ओपन जेलला जाण्याची प्रक्रिया जी आहे ती साधारणपणे त्याची एक कमिटी बसते, I G, D I G, superintendent.
हम्म. बर. हम्म.
आता ही कमिटी कधीतरी वर्षातून एखादीच बसते.
बर.
वॉर्डन बनवण्यासाठी पण कमिटी असते.
बर.
त्या बऱ्याच वेळा असं असतं की या गोष्टीचा बॅकलॉग राहतो.
हम्म.
लोक विनंत्या करत राहतात की आम्हाला ओपनला पाठवा, पण ओपनला जाणं, मग माझ्यासोबत एक वॉचमन होते, ते वर्षभर मला सांगत होते मला आता ओपनला जायचं, मला ओपनला जायचं, अर्ज देतायत देतायत देतायत, कमिटीच बसत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
बसली, संत माणूस होता, एकदम सज्जन साधा माणूस होता, गेलो ओपन जेलला.
हां.
ओपन जेलला गेले, सुटून आले.
हम्म.
आता पुण्याजवळच जेजुरीच्या जवळ त्यांचे एक गाव आहे, तिथे शेती करतात.
बर.
मला मधनं फोन करतात, गवार लावली आहे पाठवतो.
हम्म. हम्म.
गप चाल, माणूस साधं आयुष्य जगते, ते काय पुन्हा गुन्हेगारीकडे जाण्याची शक्यता नाही.
म्हणजे ओपन जेलमध्ये असं कंपाऊंड, तारेचं कुंपण आहे.
आहे की आहे की आहे की पण तू ते कंपाऊंड तारेचं कुंपण असेल हो, पण तिथं असे काय उंच दहा फूट वीस फूट काय दगडी वॉल नाहीत.
हां. बर.
पण मी ओपन जेलला मुलाखतीला जातो ना, तर ओपन जेलला जाऊन बसलो वकील म्हणून, तो कैदी येतो, मग आम्ही फटकल म्हणून बसतो, गप्पा मारतो, काय लोड नाही घ्यायचं.
हम्म. हम्म. हां.
म्हणजे नंतर नॉर्मल येरवडा कारागृहात जायचेल तर काचेच्या पलीकडे तो उभा आहे, मग त्यांनी रिसिव्हर उचलायचा, तो रिसिव्हर दहा वेळा हलत नाही, मग त्याची वायर अशी हडवत बसायची.
हो.
हा बरं बरं तो काय म्हणतो मला कळेपर्यंत वेळ संपते.
हां, हां. हां. हां.
हां, त्यामुळं ओपन जेलला टेन्शन नाही.
हां.
ओपन जेलचा अजून भारी गोष्ट सांगतो की एखादा कैदी ओपन जेलला आहे, त्याची बायको येते, हां, ती येऊन गप्पा मारते
हां. हम्म. हम्म. हम्म.
दिवसभर. बायका, पोरं, आईबाप, सासू सासरे येऊन बसते तिथं. आडनाव नाही, पाटील नाईक, टेन्शन नसतं तिथं, काय नाही लोट, येतेच बसते, गप्पा मारते, जातात संध्याकाळी संध्याकाळी.
काही नाही तिथे. हां. हां.
त्यामुळे मी ओपन जेलला अनेक वेळा बघतो की एक असं मोठं असं एक बसायला जागा सर केली आहे, वरती छतबीत टाकले, तिथं पाच पन्नास माणसं कायम बसलेली असतात.
हां. हम्म. हम्म. बर.
ते कैद्यांचे नातेवाईक असतात.
हम्म.
आता होतं काय की तो कैदी म्हणतो ठीक आहे मी तुरुंगात आहे मान्य, पण तो कुटुंबापासून तोडला नाही गेला ना.
हम्म. बरोबर.
त्यामुळे त्याला काय होतं माहिती आहे का, त्याच्यामध्ये ते डिप्रेशन येत नाही.
हम्म.
त्याला त्याला काय मानसिक आरोग्याच्या आजाराच्या गोळ्या खावा लागतात, कारण तो कुटुंबाशी, म्हणजे आता काय आलं, पूर्वी कसं होतं तो कुटुंबात राहायचा, आता कुटुंब द्यायचं, हा
बरोबर. कुटुंब इकडे येतं. पण संध्याकाळी परत कुटुंब जात असेल.
कुटुंब घरी.
हां.
अजून एक सोय आहे की आटपाडीचं जे कारागृह आहे त्याला म्हणतात निवासी खुले कारागृह.
हां.
म्हणजे याचा अर्थ असा की तुम्हाला कैद्याला त्याची फॅमिली येऊन शिफ्ट होता येतं.
बर. हम्म.
आता एकच अडचण आहे की फॅमिली <laughs> विचार करते चला गुन्हा केलाय त्यांनी म्हणून त्याच्यावर मी <laughs> सगळ्या वाल्या कोळ्याच्या बायका असतात, ते म्हणतात मी तुझ्या पापात सहभागी होणार नाही, त्यामुळे तुमचं तू तिथं जा, मी म्हणणार भेटीन.
हम्म. हम्म. आम्ही का जेलमध्ये राहू? पण हे किती छान आहे साहेब.
<laughs> नाही हे बघा कसं आहे माहिती का, उलटा विचार करतो, नवऱ्यानी गुन्हा केलाय म्हणून बायकोने आज जा अपेक्षा आहे.
हम्म.
उलटा विचार करा की बायकोनी केलाय, बायकोने विचार केलाय, तुम्ही तुझी नोकरी सोडा, धंदे सोडा आणि जाऊन बसा आटपाडीच्या कारागृहात सकाळी सहा ते संध्याकाळी सहा, ते जेलचं जेवण खायचं, हड म्हणायला.
हम्म. विचारच नाही करवत. हां. हां.
हा प्रॉब्लेम तोच होतो की लोक तुमच्या यशात सहभागी होतात, पापामध्ये, गुन्ह्यामध्ये, शिक्षेमध्ये कुटुंबीय सहसा सहभागी होत नाही.
<laughs> हं. हं. कुटुंबीय पण होत नाहीत. मित्र तर
होतात म्हणजे काय होतं माहिती आहे का, सहानुभूती दाखवण्यापुरते येतात, पण शेवटी भोगायला तर त्याला एकट्यालाच लागतं.
बर.
आणि आणि एक खरं सांगू का, हे अन्यायकारक आहे की जर आपण चूक केली तर त्याची शिक्षा आपल्या कुटुंबाने आपल्यासाठी भोगावी का, तर माझी भावनिक गरज म्हणून.
हो. हं. हं. बर.
हे मला नैतिकदृष्ट्या योग्य वाटतं.
बर. बर. बर.
म्हणजे कायदेशीरदृष्ट्या मी अयोग्य केलं असेल, पण मी नैतिकदृष्ट्याही अयोग्य करावं योग्य नाही.
हं. पण मग वकील म्हणून कसं बघितलं जातं ह्याच्याकडे?
हे बघा, वकील म्हणून जर बघायला गेलात या ठिकाणी तर त्या कैद्याला
हं. हं. हं.
एक म्हणजे त्याला जे काही तो चांगलं वागतोय त्याचा इन्सेंटिव्ह म्हणून त्याला तुम्ही हे देताय.
हं.
ओके.
बरोबर.
काही वेळा वकील म्हणून माझ्या मनात हा डायलेमा असतो की समजा मी विक्टीमचा वकील आहे, तर माझी अपेक्षा असते की दहा वर्ष त्याला शिक्षा देऊन दहाच वर्ष तो आत राहायला पाहिजे.
हं. हं. दहाच वर्ष तो आत राहायला पाहिजे.
करेक्ट करेक्ट ही माझी अपेक्षा असते.
हं.
आपल्या इथं प्रॉब्लेम असा आहे बऱ्याच वेळा की मला इतक्या टोकाची शिक्षा करायची इच्छा निर्माण होते, कारण माझी आजही मानसिकता मध्ययुगीन काळातली, म्हणजे eye for eye, ear for ear या माइंडसेटमध्ये मी आजही राहतो.
हं. हो, हो.
त्यामुळे माझं आयुष्य बरबाद झालं, मी त्याचंही करणार.
हं.
कायद्याने तसा विचार केला पाहिजे असं नाही. म्हणजे वकील म्हणून कदाचित मी बायस विचार करू शकतो, पण कायद्याने, राज्यघटनेने विचार हा केला पाहिजे.
बर.
साधी गोष्ट आहे, त्याला कायद्याने एक शिक्षा आहे दिली.
हं.
दुसरी गोष्ट अशी की जर त्याला दहा वर्षाची शिक्षा दिली आहे तर दहा वर्षाची शिक्षा लागलेले सगळेच लोक एकाच प्रकारे वागतात असं नाही.
हं.
दहा वर्षाची शिक्षा लागलेले काही लोक बदमाश असतात, त्यांना काय फरक नाही पडत, ते आहे तसेच राहतात.
बरोबर आहे. हं. ते जसे बाहेर होते तसेच आतमध्ये.
त्याला त्याला क्षमा नाही, हम्म त्याला एकही दिवसाची माफी अपेक्षित नाही.
हं. माफी नाही, प्रमोशन नाही, काही नाही.
पण पण दहा वर्षाची शिक्षा लागलेला काही माणसांना पश्चाताप होऊ शकतो, काही माणसांच्या आचरणात फरक पडू शकतो.
हं. हं.
आणि तसा जर पडत असेल तर जेल व्यवस्थेचा हेतू हाच आहे की एकतर त्याला तुम्ही शिक्षा देऊन, झटका देऊन, हा धाक दपटशा दाखवून सरळ करा, किंवा त्याला तो जर पश्चाताप जर दग्ध असेल तर त्याला ती तेवढी संधी द्या की जेणेकरून तो चांगला माणूस म्हणून समाजात परत जाऊ शकतो.
हं. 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 हं.